मुख्य कार्यकारी अधिकारी, छत्रपती संभाजीनगर यांचे यांनी लिहिलेले पत्र मी आज वाचत आहे. प्रिय पालक बंधू व भगिनींनो, सप्रेम नमस्कार. आपल्या पाल्यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण प्रदान करणे, स्पर्धाक्षम, आरोग्यक्षम, संस्कारक्षम, I टीक्षम, तंत्रस्नेही, कौशल्यपूर्ण, स्वावलंबी विद्यार्थी घडविणे, आनंददायी, नाविन्यपूर्ण व रचनात्मक शिक्षण देणे, मुलींची सुरक्षितता, महिला सन्मान वाढवणे, आत्मविश्वास जागृती, स्व व्यक् अभिव्यक्तीस प्रोत्साहन, बालकांचे सुप्त गुण शोधून प्रोत्साहन देणे, नवशिक्षण पद्धती अद्ययावत ज्ञानमय विद्यार्थी घडविण्यासाठी शाळा स्तरावर मी व माझे सर्व सहकारी आपल्या पाल्यास बालपणापासूनच घडविण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यात स्त्री सन्मान शिकविणे, मुलामुलींतील भेद कमी करणे, समानता, शाळा परिसरात मुक्त भीतीमुक्त वातावरण निर्माण करणे, सी सी टी व्ही तत्सम तंत्रज्ञानाचा वापर वाढविणे, विद्यार्थ्यांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवण्यासाठी प्रयत्न करणे इत्यादी बाबींसाठी विद्यार्थ्यांवर उचित संस्कार करण्या उचित संस्कार करण्यासाठी माझे सहकारी शिक्षकवृंद प्रयत्नशील आहेत. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, शालेय गणवेश वाटप इत्यादीचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्याच दिवसापासून जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार व पौष्टिक मध्यान्ह भोजन दिले जाणार आहे. त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना नीटनेटके व वेळेवर नियमित शाळेत पाठवणे हे आपले परम कर्तव्य आहे. शाळेत प्रवेश घेण्यापूर्वी माता पिताच पाल्याचे प्रथम गुरु असतात, याचे स्मरण करून हीच भूमिका पुन्हा एकदा वठविण्याची संधी आज पालकांना मिळत आहे. विद्यार्थ्यांना वाचनाचा छंद जोपासण्यास प्रेरित करा. हस्ताक्षर सुधार, शुद्धलेखन सुधार, बोलके पाठांतर यासारखे उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करा. मुलांना चांगल्या सवयी लावा. घरातील थोरा मोठ्यांचा आदर करायला शिकवा. शाळेच्या व विद् शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या एव अध्ययनाव्यतिरिक्त इतर वेळेत घरातील लहान लहान कामासाठी बालकांची मदत घ्या आणि स्वावलंबना आणि स्वावलंबनाचे, स्वच्छतेचे धडे त्यांच्या मनावर बिंबवा. अनेक विषयांवर त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारा. त्यांना आपल्या परिसरातील, वर्तुळातील शक्य तेवढे जग दाखविण्याचा प्रयत्न करा. बँकेत, एखाद्या कार्यालयात, शहरात कामानिमित्त जाताना त्यांना सोबत घेऊन जा. त्यांना अभिव्यक्त होण्याची संधी उपलब्ध करा. या सर्व गोष्टींच्या अंमलबजावणीतून पाल्यांना टी व्ही, मोबाईल यासारख्या प्रलोभनांपासून दूर ठेवता येईल आणि अभ्यासही होईल. शाळेतून शिक्षकांनी सांगितलेल्या विविध शैक्षणिक ॲप आणि यूट्यूबच्या माध्यमातून विविध शैक्ष विषयांची माहिती मिळू शकते. पाल्याच्या अध्ययनातील अडचणीसाठी शिक्षकाची मदत फोन संपर्क अथवा व्हॉट्सॲपच्या सहाय्याने घेऊ शकता. एका अर्थाने आपणास आपल्या पाल्याच्या शैक्षणिक विकासासाठी शिक्षकाचे सहाय्यक होता येईल.
तुम्हीच बालकांचे सु सुलभक बना. पाल्यास त्यांच्या दैनिक कामाचे वेळापत्रक तयार करण्यास मदत करा. मुलांबरोबर आनंद घेत घरातील सुसंवाद वाढवा. तर पालक बंधू भगिनींनो, आपल्या पाल्यांना संस्काराचे, व्यवहार ज्ञानाचे बाळकडू पाजण्यासाठी सज्ज होऊया. सुजाण नागरिक घडविण्यासाठी आपण बालकांचे सारथी व्हाल हीच अपेक्षा. तसेच शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून आपल्या पाल्याच्या ज्ञानवृद्धी व व्यक्तिमत्व विकासासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.